हाय मित्रांनो, एक तुमच्यासाठी नवीन सॉन्ग घेऊन येत आहे. पारंपरिक आदिवासी लावणी सॉन्ग आहे, ते तुम्ही नक्कीच पहा. jayendra_dhanagda या चॅनलवर येणार आहे. तर त्याच्यामध्ये महेश दादा याने एकटर आपल्या हिरोचा रोल केलेला आहे आणि दर्शना ताई आणि बाकी कमलेश आहे, रेणुका ताई आहे आणि बाकीच्या पूर्ण आमची टीमच आहे सुमाज.
रेणुका आहे.
आणि आणि बाकीचे जेवायला गेले तिकडं दिसत नाही.
तर गाणं लवकर येईल.
बाकीचे जेवायला गेलेले आहे, बाकीचे तिकडनं आलेले ते पाहू शकता तुम्ही.
आकाश खाली वराळा तिकडच नाही ना.
तर चला कोण ताई
तर गाणं आल्या लाईक कर जा, शेअर कर जा, कमेंट कर जा आणि चॅनलला सबस्क्राईब कर जा.
नक्की. महेश दादा दोन शब्द
दोन शब्द.
बोला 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 करणे
काय काय सांग काय काय सांगू?
लाईक बरोबर बोलत होतास.
लाईक करो, सबस्क्राईब करो.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा दाबायला विसरू नका.
हा, कधी सॉन्ग टाकायचं काय?
आपले वीस तारखेला लगेच आता.
वीस तारखेला ना?
हम्म वीस वीस एकवीस बस
तुम्हाला लवकरच गाणं नागा भेटेल.
तुम्हाला लवकर. अरे थांब,
वीस तारखेला सांग.
महेश कसाक नाचत ते तुम्हाला नागा भेटा, रेणुका
वीस तारखेला ना?
हम्म
कशी नाचत ते तुम्हाला नागा भेटेल.
वीस तारखेला नऊ वाजता ना टाकशील?
हम्म नऊ
मस्त काली सॉन्ग आहे, काली सॉन्ग.
नऊ वाजता सॉन्ग.
आठ नऊ आठ वाजता
हा, नऊ आठ वाजता सॉन्ग बघायला भेटेल तुम्हाला. मस्तपैकी आहे सॉन्ग. आणि सॉन्ग मध्ये सगळे जण आम्ही.
मस्त पैकी नागा.
मी हो मी हो हा, तुम्हाला काला चष्मावाला हा आहे.
कमलेश पण आहे.
सगळं सगळं बघा, पूर्ण टीमच आहे. चला आता भेट. जेव्हा जा जेव्हा सगळ्यांचे सगळ्यावर पाड ने भाई ने कदमदा.
बस बस.
सॉंगचं उद्घाटनसाठी आहेत भरपूर मंडळी गावकरी. अरे वा. उद्घाटनसाठी मुकेश मडवी दादा आणि विसू आमचे लाडके गुहे दादा हे सुद्धा आहे. बाकीचे तर सगळं कमलेश, निलिन आणि तसंच सचिन हाडाल, प्रितेश धांगडा हे सुद्धा आहेत पाठीमागे. आणि आमचे कॅमेरामॅन जयेश कदम दादा, भरपूर सपोर्ट असतो म्हणा त्यांचा. आणि पूर्ण गावकरी ते सुद्धा आहेत. आणि आता बघू मॅडम किती हिरोईन आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवायला पाहायला भेटणारच आहे. माचीस पण माचीस तर नाही आहे पण लगेच देतो आणून. मस्त मस्त नाहीच. आणि थोड्या वेळात आता तुम्हाला पाहायला भेटणार आहे व्हिडिओमध्ये दर्शना झिरवा आणि महेश उंबरशाळा. अरे वा, बस बस. आणि माझ्या उद्घाटनसाठी माझ्या उद्घाटनासाठी नाही, सॉंगच्या उद्घाटनसाठी आम्ही फार मजा करणार आहे. पारंपरिक सॉन्ग आहे गावठी. आ, नवीन असाल ते पुढे नक्कीच लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि पुढे पाठवण्याचा प्रयत्न करा. आणि jayendra Dhanagda म्हणजे माझ्याच चॅनलवर येणार आहे ते सॉन्ग आणि हा व्हिडिओ आहे. ते.